thank you

विप्लव जाधव माझ्या शेजारच्या गावचे सुपत्र आहेत ऐनवरे दादांच्या माध्यमातून दोनशे एक रुपयाचा पारितोषिक आलाय मानाचा मोजरा करतो त्याचप्रमाणे ग्रामदेवता श्री सोमबा रावगोबा विठला जुगाई प्रसन्न मौजे मोरडे या गावचे राजेश टिकंबोचे कट्टर चाहते गणेश गुरव आणि राकेश गुरव दादांच्या माध्यमातून एकशे एक, एक रुपयाचं बहारदार पारितोषिक आलाय मानाचा मोजरा करतो त्याचप्रमाणे राजेश भाऊ चाहते अमोलबाई रतेशबाई अक्षय मेवणकर प्रतमेश कनेरे या माझ्या भावांच्या माध्यमातून पाचशे एक रुपयाचा बहार त्याचप्रमाणे दृष्टी ठिकाणी गोल्डन इंडिया गोल्डन इंडिया फॅसिलिटी मॅनेजमेंट मॅनेजर शशिदादा गोवळकर दादांच्या माध्यमातून संपूर्ण कार्यक्रमासाठी एक हजार एक रुपयाचा बहार माझी दृष्टी काय भीती मानाचा करतो आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमासाठी मित्रांनो माझे बंधू उद्या त्यांचा कार्यक्रम माझ्या शिष्यांसोबत होणार आहे आणि ज्यांचा आज खास करून वाढदिवस आहे सन्माननीय तुयेवाले शाहीर जिंटेशादा गुरव यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि तुम्हाला तुमच्या उद्या कार्यक्रमासाठी खास करून आज ऍडव्हान्स मध्ये शुभेच्छा देतो त्याचप्रमाणे माझे बंधू सुशांत दादा शिरकर एक गोड गाण्याचे शाहीर आहेत दादा देखील अशा गर्दीमध्ये वेळात वेळ काढून उपस्थित आहेत माणा समुद्रा त्याचप्रमाणे आमचा ढोलकी पटकन साहिली केळकर आणि त्यांची संपूर्ण टीम अच्छा या घटनेमध्ये उपस्थित आहे मानाचा मजरा करतो त्याचप्रमाणे माझे बंधू प्रवीण दादा डोईसोडे त्यांचे मोठे दादा देखील आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत दादा दादा देखील माझा मजरा सांगा ते आठवणी आणि म्हणून या ठिकाणी बघा शाही राणी आता खदलव ना नक्की आहे ना आता फक्त गोवांच्याच बाजूला रडू नका हा पैसा आला आणि म्हणून आता असं झालं माहितीये पण गोवाने आज भारी म्हणजे मला वाटलं होतं भागाला भाग आहे ना भागाला भाग गोवा देतील पण आज आज ते सांगून गेले म्हणतात निकामोआ हो कशी आहे कशी वारी करा कारण त्याला माहितीये दुसरी वारी त्यांचीच जाईल मला काय करत वारी कराय भेटत नाही म्हणून आपली वलाची साल वागायला लावून जातात पण झालंय कस झालंय कस बडी बडी बाते काय रे बोला बडी बडी बाते आणि ढोंगाने काय जाते राम रे म्हणून म्हणून सांगतो आपली बरंच काय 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 ते मला बोलायचं आज प्रयत्न करत होत पण तेवढा तोंडाला ताला पण लावत होत पण वा मी काय मागाशी म्हणाले मी मागाशी काय म्हटलं रेकॉर्डिंग आहे सतराशे शहाण्णव समोर कॅमेरे आहेत बघा मित्रांनो काय म्हणतोय मी काय मागाशी बोललो की शाहिरांचा कार्यक्रम ज्या ज्या वेळेस माझ्यासोबत होतो त्या त्यावेळेस ते गण एवढे भारी गातात की त्यांचे गण प्रसिद्ध होतात बरोबर आहे ना आता जो माकड तोंड्याचा आहे त्याला कोण पण कालाच म्हणजे पण मी, मी, तो थे। तो थे मी, मी असा वाटला नाही की मी पांढऱ्या पायाचा आहे म्हणून जर असा बोललो असेल तर आजच्या बारीचा बिडा इथं ठेवून जाईल काय बोलतोय मी पांढऱ्या पायाचा बोललोच नाही ह्यांच्या कानात हुंदीर मुतला मी बोनच्या पहिलं बाकीच बाजूचं मुतायचं आता हुंदीर मुतला बोंच्या कानात कारण मी पांढऱ्या पायाचा असा शब्द बोललोच नाही मी फक्त काय बोललो की बोवांचे गण माझ्यासोबत एवढे फेमस होतात कारण माझा बायगुण त्यांच्यासाठी चांगला आहे मी पांढऱ्या पायाचा बोललो आणि मला खरं सांगा मित्रांनो जर मी ह्या शाहिरांची त्यांचे गण आजही माझी पोरगी पण बोलते माझी पोरगी पण अग सांग मम्मे काय काय जर लहान मुलांच्या मनात जर बोवा तुमचे गण बसले मी तुमचं कौतुक करतोय की नाही करतोय ना तुमचं कौतुक मला खरं सांगा खर सांगा जर खरं असेल तर खरं सांगा तुम्हाला राजेश बुवाचा आवाज आवडतो का नाही हे आपला तो बाबू आणि लोकांचा करता नको काय खरं असे चला तालाचा पता नाही तो बुवा म्हणतो साडेसात तुझ्या आयुष्यात साडेसात राजेश बोवा किंचानेश्वर म्हणतात बुवा तुम्हाला हा जो विनंती आहे मी तुम्हाला सांगितले परवाच्या कार्यक्रमात नवरा बायकोचं भांडण आहे बायको जर वाऊगी असेल तर नवऱ्याला कुठेतरी कमीपणा घ्यायला लागतो म्हणून तुम्हाला सांगितलं निकम परत मला व्हायला भाग काय तर खरं सांगतो हे माझ्यासोबत बाऱ्या करायच्या पण बंद होती गेल्या वर्षी ठरला होता त्यांचा पण कुठेतरी घोडा आणला या हलू हलू घेतो बोवा साडेसात नाही तुमच्या आयुष्यातली साडेसाती राजेश बुवा आहे कारण यंदा तुमच्या पाचवीला मीच नाही फक्त लक्षात ठेवा पहिला विषय पहिला विषय का जास्त बोलायचं जाऊ नको जास्त बोलाय नको म्हणून म्हटलं शजानी बाहिर या माझ्या कोर नका होय म्हणे ना हो लांबर आहे नऊ सशाची पायट असते कशी माऊ लांब रे ना सशाची पायट असते कशी माऊ आणि चंगने बोले आता बघा आल्या म्हणतील एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ काय म्हणतील सात आठ नऊ चकल्या बोले तुम्हाला ऐका अरे शजानी बाई तुमचा टी या माझ्या पोराना पाहू द्या सोना बोले नऊ अन शिंदे म्हणतोय आदमाच्या बाबूला आतमध्ये घ्या है ना आणि गोट्या कुठ तो बाहेर बरं म्हणताय का आता केलेलं पाप होगी न माप विषय कसा आहे बघा एका एका शापान त्या नारदा नारद म्हणून मुळ त्या वाल्याचा वाल्मिकी झाला सुशांतांना बरोबर आहे ना बरोबर आहे म्हणून सांगतो यांच्या भागाला भाग यांना भागाला भाग यांना भागाला भाग नाही मी येण्या माझ्या प्रश्न विचारतात त्यांना कटिंग समजलं म्हणून सारावन केले ना आज तुम्हाला सांगतो मी आज भागाला भाग नाही आणि भेद भेद म्हणतात बुवा भेद भेद तुम्हाला छेद पाडतो बघा कुठं खोटा मला म्हणतात नारदाचा विषय का वाल्या नारदा उद्देश दिला म्हणून वाल्याचा वाल्मी कसा झाला ऐका मग त्याची परीक्षा देशील काय अस आता त्याची परीक्षा देशील मग माझ्या संगतीला येशील काय नारदमुनी माझ्याला म्हणताय तू एवढं पाप केलंस पण आज तुझ्या पापा सोबत व्हायला तुझी बायको पोरा पण तुझ्या सोबत नाही अरे माझ्या सोबत येशील काय गाड्या येऊ ते काय म्हणता नारायण मुनी माझ्या सोबत येशील काय अरे गाड्या तू रोज माझ तोटात घेशील काय माझ्या सोबत येशील काय तू माझ तोटात काय

साची बारीक साडे शिर साची बारीक सागे

भाजी आहे धोडक्याची आणि साला काढूया धोडक्याची आज मित्रांनो मी कलगीवाला आहे बाईची बाजू म्हणतोय आता धोडका यांच्याकडेच आहे धोडका कोणाचा आज यांचा कोतवाल त्यांना सांगा मना अगदी रगा दे साला काढा धोडक्याची म्हणून सांगतो विषय का मुद्दा असे काय म्हणाले हलो म्हणतात म्हणजे ह्यांची जी काय गाणी असती जो काय कलगी तुला कळतो त्यातला अभ्यास जो काय हाय तो फक्त आमचं आंघोर्य भुवनाच कळतो बाकीचं सगळं खूप खुल आहे मी का मगाशी म्हटलं माहितीये आता बस बॅगा बिगा का भरल्या ते तुमच्या नाही करायचं तुम्ही फक्त पैसा आलं पैसा आलं जाहिरात नाही करत असा तुम्ही वा लेख जेव्हा एखादा बाप किंवा आपली आई जेव्हा सासरी पाठवतो ना तेव्हा तिची माहेर येताना वाट बघत नाही एवढा हा माझा कोकण करता गणपती बाप्पाची वाट बघत असतो फक्त गोडका आणि बॉडकास करतो आणि म्हणून बघा दुसरा मुद्दा आता बुवांच्या गवडीची बुवा कटिंग आणले पण घेत नाही देत नाही बुवा तेवढा वेळ आहे वे मुद्दा मुलां ठिकाणी राहून गेला नको नको नका प्रश्न उत्तराचा आज ते काही माझ्या प्रश्नावर बोलले नाही पण वनचा विषय मी त्यांना आणला महत्वाचा विषय आज मला माहिती मला गाणी बोलायला कमी भेटू द्या कारण ते सांगून गेलंय बघा शी की बारी हवी जशी म्हणतात करा विषय आणलाय बघा वनच्या प्रश्नाचा आणि ते बघा काय म्हणाले मित्रांनो आजच्या या कार्यक्रमाला जाणकार मंडळी देखील या ठिकाणी बसलेले डावा दादा खास करून तुमचं पण लक्ष असू द्या ते काय म्हणाले की तुमच्या जर हिम्मत असेल म्हणता तर माझ्या गेल्या वर्षीच्या प्रश्नाचं उत्तर घेऊन या माकड म्हणतो माझी लाज कशा ऐका हे बुवा हे सर हे गेल्या वर्षापर्यंत सांगतात असा असा माझा प्रश्न आहे आणि माझ्या ग्रंथाचं नाव आहे तेव्हा स्वयंवर बरोबर आहे ना बुवा आज तुमचा विषय कुठला ही न पडता तुम्ही तुमचा विषय बदलला तुमच्या मनानं मग आज तुम्हाला माझं चॅलेंज आहे तुम्ही एवढा नाकाला जिम लावता ना देवा ठिकाणच्या स्वयंवर ग्रंथाचं नाव बा कुठल्या शाही नाही पण तुम्ही सांगता आज तुम्हाला चॅलेंज आहे बुवा तुमचा ग्रंथ तुम्ही घेऊन या आणि त्या प्रश्नाचं उत्तर आज बोवा तुम्हीच देऊन टाका चला तुम्ही मारताव ना खुशारख्या ना बडी बडी बाकी ढोंगण खायला घेऊन या देवा दीकर आणि त्याचं उत्तर तुमचं तुम्ही देऊन टाका मग विषय पाचरा या चोरासारख्या बोवा पहिलं नाही काढायच्या राजेश गोवा गोवा आडग्या गुरुचा बाडगाशाला नाही माझ्या प्रश्नाचं उत्तर दुसऱ्यावर देऊन द्या विषय जर बरोबर असेल बोवा आता समाजाचा साक्षीला तुमचा सत्कार करेल विषय बोवाचा ऐका शेतीमध्ये काम करताना सर्वांनी शांत करा का शेतीमध्ये काम करताना कमरेला आगडी कोयती बांधून तू नांगर धर म्हणजे तुला तुझ्या नांगराच्या तुला तुझ्या नांगराच्या बैलांना आणि शेतात काम करणाऱ्या माणसांना वाईट शेतभूमीला कोणत्याच वाईट शक्तीचा त्रास होणार नाही असं वरदान कोणी कोणाला दिलं नाही शाहीर विषय का माझ्या वाचनातून जो विषय गेलाय तो तुमच्या समोर सांगण्याचा सा प्रयत्न करतोय आणि म्हणून तुमच्या घराण्याची खासियत आहे की जर एखाद्या शाहिराचा विषय बरोबर असेल तर तुमच्या घरानं मान्य करता येईल दोन मिनिटं ना थोडी अजून दोन तीन मिनटं वाढवून द्या थोडीशी आणि पाच मिनिटं जास्त घेतले नाही हा मग म्हणून त्यांची पाच मिनिटं त्यांच्या मला द्या फक्त महत्वाचा विषय डिस्टर्ब करू नका ऐका हे वरदान जे आहे मित्रांनो हे वरदान शाहिरांचा विषय काय की वरदान कोणी कोणाला दिलं तर बोवा ते वरदान त्या धर्मी माते ना त्या बळीराजाला दिलं ते वरदान असं होत कि जेव्हा बैराजा नांगर हाती घेत असतो नांगर हाती घेतो आकडी कोयती बांधतो आणि राबू लागतो तेव्हा धरणी असं म्हणते कि बाळा तुझ्या श्रमात पवित्रता आहे तू मातीत घाम टाकतोस म्हणूनच अन्न पिकत म्हणून तुला माझा असं वरदान आहे की ज्या दिवशी तू कमरेला आकडी आणि कोयती बांधशील हातात नांगर धरशील त्या दिवशी तुझ्यावर तुझ्या बैलांवर तुझ्या त्या मजुरावर कोणत्याही वाईट शक्तीचा म्हणजे कोणत्याही वाईट ग्रहांचा जे शनी राहू आणि केतू आहेत त्यांचा प्रभाव तुझ्यावरती पडणार नाही हे बोवा तुमच्या प्रश्नाचं उत्तर माझ्या वाचनातून बोवा केलंय जर खरं असेल तर प्रामाणिकपणा या ठिकाणी मान्य करा दुसरा विषय आता ऐका दुसरा विषय तो दुसरा विषय आपण ऐका हा बोवा बघा म्हटलं ना आई आवल्यात म्हणतात रांडची विशेष असं राहतात त्यांचा ऐका काय म्हणतो बघा विषय कौरव आणि पांडवांचं युद्ध होत काय मित्रांनो कौरवांचं आणि पांडवांचं युद्ध होत कौरव डावां लावतात कोणाला द्रौपदीला विषय कसा आणला बघा अरे मी अरद्ष्य करून तू भरची बरोबर आहे ना गोव्यात अडीत पण आज घातात आणि भेशीत पण घातात चला ढेकना कुठला कुठं शिरतील पता लागायचं नाही म्हणून म्हणलं अरदू मारून मी शिवडता

आता जाता एक तुम्हाला शेवटचा सल्ला देऊन जातोय माझी समजू दे वेळेच्या वेळे जरी ह्या राजेश बुवाचे साडेसात सुरू असतील मी गेल्या वर्षी किरण दादा गवनी कुठे आहेत हात वरती करा किरण दादा गवनी कुठले अंगल आहेत गेल्या वर्षी सौंदळ मध्ये या बोलचा माझा कार्यक्रम झाला होता मी त्या दिवशी दादाला सांगितलंय की तुमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून प्रसिद्ध असं जग जाहीर करा आणि आजही तुमच्या सर्वांच्या साक्षीने सांगतोय माझ्या नावाच्या पुढं कुणीही सप्तसुलांचा बादशाह व्हायचा नाही ही माझी सर्वांना हाच जोडून एक नम्र विनंती आहे मी गेल्या वर्षापासून सांगतोय जर यांच्या पोटात दुखत असेल आणि का मी काही एवढा मोठा नाहीच मी फक्त मित्रांनो तुमच्या पायाचे चा धूळ आहे त्याच्यामुळे माझ्या नावाच्या पुढे कोणी जावायचं आजपासून सगळ्यांनी सांगतो आणि ज्याच्या कुणाच्या चॅनलला दिसत त्याच्या खाली मी मुद्दाम कमेंट करून ठेवून आधीच सांगतोय तुम्हाला सगळ्यांना माझ्या नावाच्या पुढं आग लावा पुढं माझ्या नावा पुढे लावायचा नाही म्हणून सांगतोय पण अभिमान एका गोष्टीचा वाटतोय हो हे मग अशी बोललोय अर्धा हिकडनं आणतोय आणि अर्धा तिकडनं आणतोय दहा शिष्य सागरीत केले आणि उद्या एका शिष्याची बारी याच रंगमंचावर अरे मेल्या नव्हतं तुम्ही उद्या लागलो ना एमपीएससी ची परीक्षा पास झाल्यावर तुमचा वंश पुढे चालवायला पण तुशील ठेवलो नाही हे जे ए बाबानो तुम्ही पण माझे चांगले मित्र हे नुसत्या भुवाच्या सोपड्या किती वर्ष सांभाळणार ना तुम्ही वजाला कार उभा त्यातना काहीतरी शिका बुवा तुमच्यासारखा एखादा कोणतरी घरवा घडवाघुड घराण्याचं नाव राखायला नुसतं आपलं मरतायत संपूर्ण आणि बुवड्या आणि म्हणून मित्रांनो या ठिकाणी बारी या ठिकाणी संपवतोय तु दे बरे कन कसा नाही तु दे बरे कसा नाही गंध प्रेम प्रीतीचे पसर रे गंध प्रेम प्रीतीचे पसर रेसरे तुझा साठी हसने मी विसरणे

आपण व्यापारी काढून आजच्या कार्यक्रमा हाऊसफुल केला तुम्हाला देखील एकदा मनाचा करतो आणि शाहरला देखील सांगते बोवा राग नसावा लोभ असावा तुम्हाला देखील तुमच्या पुढच्या भावी भविवाणकांसाठी शुभेच्छा देतो आणि तुमच्या सर्वांच्या साक्षीनं आजची ही सेवा